तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या प्रयत्नाने अखेर दोन अवैध रेती वाहतूक करणारे वाहन तामगाव पोलीस स्टेशनमध्ये जप्त. संग्रामपूर तालुक्यातील तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जबरदस्त अवैध रेती उत्खनन संदर्भात आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी तालुक्यातील भोंड रोडवरील पंप हाऊसमध्ये वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर आढळून आले. त्या ट्रॅक्टरमध्ये अंदाजे एक ब्रास रेती भरलेली होती. त्यामुळे सदर दोन्हीही ट्रॅक्टर थांबवून वाहन चालक यांना रेती परवानाबाबत विचारणा केली असता कुठल्याही प्रकारचा परवाना यांच्याकडे आढळून आला नसल्याने वाहन चालकांना मला बाबत विचारणा केली असता ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठ्ठावीस डी चौपन्न सेहेचाळीस हे शेख जमीर शेख बशीर राहणार कौठळ व दुसरे ट्रॅक्टर विना क्रमांक लाल रंगाचे असल्यास चालक यांनी सांगितले. सदर वाहनाचा पंचनामा करून दोन्ही ट्रॅक्टर वाहने पोलीस स्टेशन तामगाव येथे जमा करण्यात आले. सदर कार्यवाही तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी शिंदे, नायब तहसीलदार सह उकरडे, नायब तहसीलदार सहजी आर पाटील, महसूल अधिकारी खिरोडा पी एस नलावडे, महसूल अधिकारी कवठाळ भाग दोन के के जगताप, महसूल अधिकारी वरवट खंडराव कुमारी एस भालेराव, महसूल अधिकारी कवठळ भाग एक आर एम दामोदर, महसूल सेवक खिरोळा एम आर देशमुख, महसूल सेवक कवठाळ भाग एक यांनी या कारवाईसाठी खूप प्रयत्न केले असून आज दोन वाहन अवैध रेती वाहतूक करताना आढळून आल्यास तामगाव पोलीस स्टेशनला लावण्यात आले आहे.
हॅलो.
आज संग्रामपूर तालुक्यात तहसील कार्यालयाअंतर्गत आपण कोणकोणत्या ठिकाणी आपले जे अवैध रेती वाहतूकवाले आहेत त्यांच्यावर कारवाई दाखवलेली आहे.
हं.
कोणत्या ठिकाणून आणले तुम्ही ट्रॅक्टर?
हां. सर्वप्रथम स सकाळी साडेआठ वाजता लाडनापूर टुनकी रस्त्यावर एक अनिल आपलं उकळकार म्हणून त्यांचं एक ट्रॅक्टर होतं, आपलं कुबोटा कंपनीचं, ते अवैध रेती वाहतूक करताना आढळल्यावरून ते जम जप्त करून सोनाळा पोलीस स्टेशनला लावून टाकलं.
अच्छा, आणि तामगाव पोलीस स्टेशनला कोणाकोणा ट्रॅक्टर लागले?
तामगाव पोलीस स्टेशनला ते नाव माहिती नाही म्हणा, सांगा.
कोणत्या शिवारातून धरून आणले?
आज अ, दुपारी अ, साधारण बारा ते एक वाजेच्या दरम्यान अ, मौजे भोन अ, भोन रस्त्यावरील उजव्या बाजूला असलेल्या अ, पंप हाऊसमधून अ, दोन अ, ट्रॅक्टर जप्त करण्यात आलेले आहे.
हं?
दोन्ही ट्रॅक्टरमध्ये अ, साधारणतः एक एक ब्रास अ, रेती आढळून आली. अ, एक ट्रॅक्टर कवठळ येथील अ, अ, ड्रायव्हरने सांगितल्याप्रमाणे अ, मोहम्मद अली यांच्या मालकीचे तसेच दुसरे ट्रॅक्टर हे मौजे पेसवाडा येथील अ, किसन शामराव आढाव यांच्या मालकीचे असून अ, दोन्ही ट्रॅक्टरचे पंचनामे करून आज अ, तामगाव पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले.
बरं, तर त्या चालक वगैरे कोणी आला काय सोबत?
अ, चालक दोन्ही ट्रॅक्टरचे चालक सोबत आलेले आहेत.